सरकार विरुद्ध सरकार अशीच अवस्था देवेंद्र सरकारची झालेली. बघा ना, म्हणजे shivsena आणि भाजप हे सत्तेमध्ये आपल्याला एकत्र दिसत आहेत, पण नाशिकमधली जर शिवसेनेच्या मेळाव्यातली भाषणं ऐकली तर सत्ताधारी कोण आणि विरोधक कोण हाच खरा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही.
या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तारू शकतो, अन्यथा ही बडबड करणारी अवलाद कुठून आणली?
व्यासपीठ शिवसेनेचं आहे आणि जी जोरदार भाषणं होत आहेत त्यात सध्याच्या सरकारची लक्तरं काढली जात आहेत. ही लक्तरं फक्त मेळाव्याला आलेल्या लोकांनीच काढली असं नाही, तर खुद्द उद्धव ठाकरेंनीही काढली. सरकारमध्ये असूनही अशी भूमिका का ते घेतात त्यांच्याकडूनच ऐका.
एखादी भूमिका घेतली आणि आता कालांतराने सरकार बदललं, म्हणायला आपलं सरकार आलं, 2 वर्ष होऊन गेलेली आहेत, 2.5 वर्ष होत आलेली आहेत, चेहरे बदलले पण प्रश्न तेच आहेत.
शिवसेनेचा डोळा आहे तो शेतकऱ्यांच्या मतांवर, त्यामुळे एकाच वेळेस सरकारमध्ये राहून विरोधकांची भूमिकाही पार पाडण्याची कसरत सेना पार पडते. कर्जमुक्ती दिली तर सरकार पडू देणार नसल्याचं उद्धव ठाकरेंनी घोषित केलंय.
आणि मग चीड इकडेच येते की सर्वे चाललेले आहे. कसला सर्वे चाललाय की जर का आता मध्यावधी झाल्या तर आम्हाला मतं किती पडतील, असं मला वाटतं भाजपचा सर्वे चाललाय. कसला सर्वे घेत आहे? दिले ना तुम्हाला सगळं. आणखीन जर का तुम्हाला पाहिजे असेल तर मी आज जाहीर करतो, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, तुम्ही मुक्त करा शेतकऱ्याला, मी माझे सगळे मंत्री बाहेर येतील आणि बाहेरून तुम्हाला पूर्ण मदत करतील, मी सरकार पडू देणार नाही. नको मला सत्तेची एक सुद्धा खुर्ची नको. तुम्हाला निवडणुका जर एवढ्यासाठी पाहिजे असेल की उरली सुरली सत्ता सुद्धा स्वतःला पाहिजे, मी आज तुम्हाला सत्ता देऊन टाकतो, निवडणुका कशाला घेता?
शिवसेनेनं शेतकऱ्यांचे वेगवेगळे आवाज एकत्र करायला सुरुवातही केली आहे. स्वाभिमानीचे सदाभाऊ खोत मंत्री आहेत आणि ते भाजपमय झालेले आहेत, तर राजू शेट्टी हे सेनेच्या व्यासपीठावर आहेत.
आमच्या कोल्हापुरात एक म्हण आहे, एका धोतरानं काय गडी म्हातारा होत नाही, तसं एक निवडणूक जिंकली म्हणजे राजकारण संपत नाही. शेतकऱ्याला एकदा फसवाल, पुन्हा पुन्हा फसवण्याचा प्रयत्न केला तर हा बळीराजा तुम्हाला मातीत घातल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. खरंच तुम्ही आश्वासन दिलेलं आहे, कुठं गेली तुमची आश्वासनं? तुम्ही साखर कारखाने विक्रीमध्ये झालेल्या घोटाळ्यांचे बैलगाडीवर पुरावे आणले होते, ती बैलगाडी कुठे गेली? ते पुरावे कुठे गेले? तुरुंगात जाणारी माणसं कुठे गेले? की आज तुमच्या बरोबर उजळ माथ्याने फिरायला लागलेले काही लोकांना जिल्ह्यात हद्दपार केले, त्यांनाही तुम्ही आता पवित्र करून घ्यायला लागलेला आहे. तुम्ही आता अनेकांना वाल्याचे वाल्मिकी करायला लागलाय. अहो, एवढ्या वाल्मिकींची महाराष्ट्राला गरज नाही.
शिवसेनेनं सध्या समृद्धी हायवेच्या विरोधात आवाज उठवलाय. शेतकऱ्यांना पाहिजे तेवढा मोबदला मिळालाच पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही, पण समृद्धीवर राजकारण केलं तर हायवे कसे होणार? रस्त्यांचं जाळं तयार झालं नाही तर महाराष्ट्राची समृद्धी कशी होणार?
सत्ताधारी शिवसेनेला याचीही उत्तरं शोधावी लागतील. Kapil Bhaskar, IBN Lokmat, Nashik.